नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मोटरसायकल अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. नागज घाटनांद्रे रोडवर कवठेमहांकाळ हद्दीत बुलेट दुचाकी घसरून झालेल्या अपघातात जत येथील राहुल राजन जाधव हा मयत झाला तर पाठीमागे बसलेला खुशाल बिजरगी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. पौर्णिमेमुळे जत येथील तरुण चार दुचाकीवरून आठ जण देवदर्शनासाठी शुक्राचार्य व खरसुंडी या ठिकाणी चालले होते. नागज फाट्याच्या पुढे डांबरी रस्ता संपल्यानंतर सिमेंट रस्ता सुरू झाला. नंतर कवठेमहांकाळ हद्द रॉयल इनफिल्ड बुलेट दुचाकी क्रमांक एम एच दहा सदतीस झिरो पाच घसरून दोघेही घसरून पडल्याने डोक्यास मार लागून राहुल जाधव हा जागीच मयत झाला तर खुशाल माणिक बिजरगी याने हेल्मेट घातल्याने त्याच्या जबड्यास मार लागून गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र तो शुद्धीवर आला नसल्याचे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. मयत राहुल जाधव हा जत येथील दूरदर्शन केबल चालक असून त्याच्या पश्चात आई, पत्नी, एक लहान मुलगा असा परिवार आहे. सोमवारी सकाळी त्याच्यावर जत येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना कवठेमहांकाळ हद्दीत घडली असली तरी खानापूर तालुक्यातील करंजे येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. शोकाकुल परिवार, बीबीएम न्यूज नेटवर्क व अलगूर महाराज परिवार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.